आजी म्हणे मी आजीबाई, नात वाट लावी ते बाईन धरलं नातीचं लगन ग म्हणे माय नातीचं लगन.
आपल्या सर्व यूट्यूब प्रेक्षकांना नमस्कार. रात्रीचा जवळपास 1-1:30 वाजलेला आहे आणि आज कोळेगाव या गावी, जे की तालुका जाफराबादमध्ये येतं, त्या ठिकाणी आईचा कार्यक्रम ठेवला होता आणि खूप हृदयापासून आनंद होतो की तुम्ही आईच्या प्रत्येक गीतावरती एवढं प्रेम करताय आणि इतक्या लांब त्यांनी या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं आणि फक्त बोलवलंच नाही, तिथं गेल्यानंतर जो त्यांनी मान सन्मान दिला त्याबद्दल त्यांचं पण या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी धन्यवाद मानतो. आणि आमचे बंधू आहे मोठे, ते की ड्रायव्हिंग करताय गाडीचे, त्यांनी सुद्धा खूप छान आईच्या गीताला असा स्वर दिला. त्यांचे पण तुम्ही सगळ्यांनी कमेंटच्या द्वारे कौतुक करा. आणि आई, काय सांगाल, आज कसं वाटला कार्यक्रम?
खूप छान वाटला, सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला आणि तेच आग्रह होता लय दिवसांनी.
तुझ्या गीताला बऱ्याच तुझ्या म्हणजे महिला रडल्या आज.
हा, काही बऱ्याच महिला रडल्या बिन आणि त्याला खूप चांगलं वाटलं. मी गेले तर मी निघू तवर त्या गाडीपर्यंत आल्या.
हो आणि हो हो आणि मला आणखीन एक गोष्ट आपल्या सर्वांसोबत मांडायची, सांगायची आहे की मला वाटत होतं की वैयक्तिक सांगतो की आजपर्यंत वाटत होतं की आईचे गीत फक्त म्हणजे एक वयस्कर लोकच बघतात, परंतु आज त्या ठिकाणी शिक्षक पण येऊन भेटले, त्यांनी सुद्धा फोटो काढले सोबत आणि छोटे छोटे मुलं पण म्हणत होत्या, हे बघ आई, त्यांच्या आईला सांगत होत्या, हे बघ आई, या त्याच आई आहे ज्या आपण युट्यूबवर त्यांचे व्हिडिओ बघतो. त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही खूप प्रेम करता आईच्या गीतावरती, असंच प्रेम करत राहा. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघू. धन्यवाद.
लगन गदरलं लेकीचं लगन, वराड जमलं चौकून धरलं लेकीचं लगन गदरलं लेकीचं लगन. हाऊसवर बाबा लालई ग, हाऊसवर बाबा लालई, पंक्ती देईन गाऊ गावीन धरलंय लेकीचं लगन, धरलंय लेकीचं लगन. वराड जमलं चौकून धरलंय लेकीचं लगन. माय म्हणे मी वरमाई ग, माय म्हणे मी वरमाई, ह्या लग्नाची हौस लईन धरलं लेकीचं लगन, धरलं लेकीचं लगन. वराड जमलं चौकून धरलं लेकीचं लगन. चुलता करीतो धावपळ ग, चुलता करीतो धावपळ. गावोगावी वाटीलय मुळण या माझ्या पुतणीचं लग्न, या माझ्या पुतणीचं लग्न. झाली बाई हळदीची तयारी ग, झाली बाई हळदीची तयारी. मांडव सजीला नादारी ग, मांडव सजीला नादारी. पण भावकी आली का सारी न धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. वराड जमलं चौकुनान धरलंय लेकीचं लगन, धरलंय लेकीचं लगन. आजा म्हणे तो मी आजा, साऱ्या लग्नात रुबाब माझा न माझ्या नातीचं लगन, माझ्या नातीचं लगन. चुलती म्हणे ती मी काकू ग, चुलती म्हणे ती मी काकू. कोणा कोणाच्या पायावर वाकून माझ्या पुतणीचं लगन, माझ्या पुतणीचं लगन. बाई वराड जमलं चौकुनान धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. बलून घ्या ना नवरीची मावशी ग, बलून घ्या ना नवरीची मावशी. येईन म्हणती लग्नाच्या दिवशी न धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. वराड जमलं चौकुनान धरलंय लेकीचं लगन, धरलंय लेकीचं लगन. आत्या म्हणे मी मानाची ग, आत्या म्हणे मी मानाची. वरवा वळायच्या कामाची न म्हणे माय भाषीचं लगन ग, म्हणे माय भाषीचं लगन. भाऊ म्हणे तो मी भाऊ ग, भाऊ म्हणे तो मी भाऊ. आन वराड घालीन जेवण म्हणे माय बहिणीचं लगन ग, म्हणे माय बहिणीचं लगन. वराड जमलं चौकुनान धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. मान मागती वर देवाची ग माय, बाई मान मागती वर देवाची ग माय. हिला गर्व आलाय लयन म्हणे माझ्या लेकाचं लगन ग, म्हणे माझ्या लेकाचं लगन. वराड जमलं चौकुनान धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय.
लेकीचं लगन. करवल्या करी त्या मरमर ग, करवल्या करी त्या मरमर. फोटो काढू त्या जवरन म्हणे माय बहिणीचं लगन, म्हणे माय बहिणीचं लगन. झाली बाई लग्नाची तयारी ग, झाली बाई लग्नाची तयारी. देव बाप्पा नाही ना घरी न धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. वरड जमलं चौकुन न धरलंय लेकीचं लगन. रडत बसली नवरीची बहीण, रडत बसली नवरीची बहीण. नवरी संगत करवली जाईन म्हणे माय बहिणीचं लगन ग, म्हणे माय बहिणीचं लगन. देव बाप्पा नाना जाऊन, देव बाप्पा नाना जाऊन, हे लग्न घेऊ लावून न धरलंय लेकीचं लगन ग, धरलंय लेकीचं लगन. आजी म्हणे मी आजीबाई ग, आजी म्हणे मी आजीबाई. नात वाट लावी ते बाईन धरलं नातीचं लगन ग, म्हणे माय नातीचं लगन. नवरी वाट लावू बाई ग, नवरी वाट लावू बाई. गळ्यात पडून रडावर माईन धरलं लेकीचं लगन, धरलंय लेकीचं लगन. वर बाप गाडी कड पायी ग, वर बाप गाडी कड पायी. लय लाडकी होती माझी बाईन झालंय लेकीचं लगन ग, झालंय लेकीचं लगन. नवरी गेली तिच्या गावी ग, नवरी गेली तिच्या गावी. भाग्याची झाली सुनबाईन झालंय लेकाचं लगन ग, झालंय लेकाचं लगन. वरड जमलं चौकुनान झालंय लेकाचं लगन ग, झालंय लेकाचं लगन.